पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच अटल सेतूचे उद्घाटन झाले. समुद्रात बांधलेल्या पुलामुळे मुंबई आणि नवी मुंबई या शहरांदरम्यान प्रवाशाचा वेळ अर्ध्यावर आला आहे. एस टी प्रवाशांचा प्रवास जलद व्हावा यासाठी पहिल्या टप्प्यात ई बस असलेल्या शिवनेरी अटल सेतूवरून चालवण्याचा विचार एस टी महामंडळाचा सुरू आहे. या संदर्भात एक सर्वेक्षण करण्यात आले. तो अहवाल महामंडळाकडे सादर केला आहे. शिवनेरी ही प्रामुख्याने दादर पुणे स्वारगेट या मार्गावर धावते. दादर ते कळंबोलीपर्यंत अनेक प्रवासी शिवनेरी बस पकडतात. त्यामुळे मुंबई पुणे शिवनेरी अटल सेतूवर धावली तर या मार्गावरील प्रवासी बसमध्ये चढू शकणार नाही. अटल सेतूवरून लालपरी चालवण्याबाबत चर्चा सुरू असून महाराष्ट्र महामंडळाने सर्वेक्षणही केले आहे. मात्र एस टी बस अटल सेतूवरून धावण्यास मुंबई आणि उपनगरांतील बावीस थांबे हुकून प्रवाशांची गैरसोय होईल, तसेच एसटीच्या उत्पन्नावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. यातून मार्ग काढण्याबाबत महामंडळाचे प्रयत्न सुरू आहेत. दादर येथून शिवडी मार्गे अटल सेतूवरून एस टी बस सुरू करायची असेल तर दादर स्थानकावर संपूर्ण बसचे पंचेचाळीस प्रवासी मिळणे आवश्यक आहे. अन्यथा बावीस थांबे हुकवून बस फुल होणे शक्य होणार नाही. त्यातही अटल सेतूवरचे टोल शुल्क जास्त आहे. तरीही प्रायोगिक तत्वावर दादर शिवडी अटल सेतू उलवे पनवेल पुणे अशा काही फेऱ्या चालवणे शक्य आहे, अशी माहिती एस टी महामंडळाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सकाळला दिली आहे. एस टी महामंडळाच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.